श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. त्याग व परिश्रम केल्याशिवाय कोणतेही कार्य यशस्वी होत नाही. मनुष्याने कशा प्रकारे त्याग करायचा, किती कष्ट, किती मेहनत बघा प्रत्यक्षपणे करायची आहे. कारण कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी त्याग आणि कठोर परिश्रम हे दोन घटक महत्त्वाचे आहेत. कारण कोणताही भव्य किंवा महत्त्वपूर्ण प्रकल्प फक्त इच्छेने पूर्ण होत नाही. कोणतंही काम आपण हाती जेव्हा घेतो तेव्हा त्या कामाचा पूर्वनियोजन, त्या कामाची तयारी केल्याशिवाय बघा वेळेपत्रकानुसार ते काम साध्य होणार नाही. त्यासाठी उत्तम प्रकारे वेळेचं नियोजन करता आलं पाहिजे. घेतलंय काम म्हणून आपण पूर्ण करू असं नाही आहे. त्या कामाचं महत्त्व, नियोजन, पूर्णपणे तयारी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी मेहनत, समर्पण आणि चिकाटी लागते, ध्येय लागतं. ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी कधीकधी आपल्याला सोयीसोयींचा बघा प्रत्यक्षपणे त्याग करावा लागतो. ज्या आपल्याला सोयी प्राप्त करून दिलेल्या आहेत. जर आपण पाहायला गेलो तर अभ्यासासाठी इतर गोष्टी करणं, काही गोष्टी टाळणं किंवा एखाद्या व्यवसायासाठी सुरुवातीला कमी उत्पन्न मिळवणं हे त्याग असू शकतात. म्हणजे काय, आता नवीन दुकान आपण बघा ज्यावेळी आपण ठरवतो की बाबा आपण नवीन दुकान टाकूया, काहीतरी मस्तपैकी आपली इच्छा आहे, आपली जिद्द आहे, आपल्याला एखाद्या बघा प्रत्यक्षपणे सामान घेऊन आपल्याला उत्तम प्रकारे काय करायचं आहे, दुकान टाकायचं आहे. परंतु सुरुवातीला आपल्याला पैसे कमी मिळतात, कारण आपल्याकडे थोडे ग्राहक कमी होत येतात, कारण नवीन नवीन असतं. परंतु आपली उत्तम प्रकारे जर सेवा असेल तर नक्कीच आपल्याकडे वळतील की नाही, नक्कीच. मग त्यासाठी काय हवी, मेहनत हवी, जिद्द हवी, चिकाटी हवी ना. नुसतं दुकान उघडले पण तू त्या दुकानामध्ये जर आपण टाइमपास करत बसलो, बघा कधी येतो, कधी बंद करतो, कधी चालू करतो, परंतु असं नाही ना. त्यासाठी काय असावं तर आपण प्रामाणिकपणाने प्रयत्न करणं, यामध्ये आपण सक्षम असलं पाहिजे. परिश्रम, मेहनत आपल्यामध्ये दिसून आली पाहिजे. एकदा एका दूरच्या गावात एका तरुणाने मोठे स्वप्न पाहिलं. आता त्या स्वप्नामध्ये काय पाहिलं ते आता प्रत्यक्षपणे आपण श्रवण करूया. त्याला आपल्या गावासाठी एक सुंदर आणि मोठा तलाव बांधायचं होतं.
जेणेकरून गावातील लोकांना पिण्याच्या पाण्याची समस्या कधीही भेडसावणार नाही. काय नियोजन केलं होतं की गावामध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे पिण्याच्या पाण्याची सोय सुविधा जर आपण केली, मोठं तलाव बांधलं तर उत्तम प्रकारे कधीही पाण्याची टंचाई आपल्याला भासणार नाही, असं त्यांनी काय केलं होतं, मनामध्ये संकल्प केला होता, मोठं स्वप्न पाहिलं होतं. त्याने काम करायला सुरुवात केली. पण सुरुवातीला त्याच गावातील गावकऱ्यांनी नाकार दिला, नाकारलं. काहींनी त्याला वेडा आहे असं म्हणून बघा प्रत्यक्षपणे काहीही त्याच्या मनामध्ये आहे ते साध्य करत आहे बघा. परंतु त्या मुलाने जिद्द सोडली नाही, हार मानली नाही. तो रोज पहाटे उठून तलाव खोदण्याचं काम सुरू करत असे. सकाळी उठायचा आणि बघा प्रत्यक्षपणे तलाव खोदण्याचं काम स्वतःहून करायचा. गावातील लोक पाहायची, अरे हा काय करतोय असं, याला काय मिळणार आहे, असं बघता बघता काही दिवस उलटून गेले. अनेक दिवस तो एकटाच हे काम करत राहिला. ऊन असो, वारा असो, पाऊस असो, याची त्याला पर्वाच नव्हती. तो आपल्या ध्येयावर ठाम होता. गावकऱ्यांनी पाहिलं की तरुण किती मेहनत घेत आहे, कारण भरपूर दिवस होऊन गेले, तलाव खोदायचा आहे बघा. परंतु असे अनेक दिवस गेल्यानंतर गावकऱ्यांनी विचार केला की हा जो मुलगा आहे खूप मेहनती आहे, पण तरीही ते मदतीला आले नाही. हळूहळू गावकऱ्यांनी त्याला एकटं पाहून त्याचं महत्त्व ओळखलं, त्यांचा दृष्टिकोन बदलला. कारण हे जे काम करत आहे तो त्याच्या स्वतःसाठी नाही आहे, आपल्या गावासाठी काम करत आहे. मग एके दिवशी एक वयस्कर व्यक्ती त्या तरुणाजवळ गेली आणि म्हणाली, बाळा, तू जे काम करत आहेस ना ते फार मोठं आहे. आम्ही तुझी किंमत केव्हाही केली नाही, पण हे तुझेच कष्ट पाहून आम्हाला आश्चर्य वाटले. आजपासून आम्ही तुला मदत करू. त्यानंतर हळूहळू सर्व गावकरी त्या तरुणाच्या मदतीला धावून आले. सर्वांच्या सहकार्याने आणि अथक परिश्रमाने काही वर्षांनी तो तलाव पूर्ण झाला. गावकऱ्यांना स्वच्छ पाणी मिळाले आणि गावाचा चेहरा मोहरा बदलला.
मग यातून आपल्याला काय दिसून आलं की त्या मुलाचं प्रत्यक्षपणे जे स्वप्न होतं त्या स्वप्नासाठी तो कधीही केव्हाही थांबला नाही. त्या स्वप्नासाठी तो पूर्णपणे अनेक प्रसंगाचा, बघा प्रत्यक्षपणे जी प्रसंग येत होती, संकट येत होते, ऊन असो, वारा असो, पाऊस असो, कुठल्याही प्रकारचा काहीही संबंध नसताना प्रत्येक गोष्टीचा त्याग केला आणि अथक परिश्रमातून त्याने काय केलं, तलाव खोदण्याचं काम चालूच ठेवलं आणि असं करता करता त्याचं स्वप्न हे सत्यात उतरलं. त्यामुळे कोणत्याही कार्यात यश मिळवण्यासाठी त्याग आणि परिश्रम हे आवश्यकच असतात, बरोबर की नाही? म्हणून जर आपण पाहायला जर गेलो ना, आपल्यामध्ये जिद्द आहे का पाहायचंय. आपण आपल्या स्वार्थासाठी केव्हाही बघा प्रत्यक्षपणे काम करायचं नाहीये, तर आपल्यामध्ये कठोर परिश्रम, मेहनत असणं गरजेचं आहे. मेहनत जर तुम्ही केलात, परिश्रम, प्रयत्न केलात तर प्रयत्नाचं फळ हे नक्कीच मिळाल्याशिवाय राहणार नाही. आता आपण पाहत असतो, आपली मुलं असतील, आपल्या मुली असतील, परीक्षा जवळ आली की आपण त्यांना काय करतो, TV कमी कर, TV पाहू नकोस, मोबाईल जास्त पाहू नको, अभ्यासाकडे लक्ष दे, खेळायला जाऊ नको, असं आपण काय करत असतो, प्रत्येक गोष्टी त्यांना निर्बंध घालून देत असतो, बरोबर की नाही? नक्कीच. कारण त्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी आपण सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत. त्यांचा अभ्यास आपण स्वतःहून केला गेला पाहिजे ना, त्यांच्याकडून करून घेतला पाहिजे. कारण का, शाळेमध्ये शिकत आहेत, परंतु शाळेतून आल्यानंतर काय गृहपाठ दिलेला आहे, काय शिकवलं आहे, ते प्रामुख्याने आपलीसुद्धा एक जिम्मेदारी आहे. म्हणजे प्रत्यक्ष जर पाहायला गेलं, त्याग आणि परिश्रम, आपण प्रयत्न केले तर कोणतंही कार्य अयशस्वी जरी होत असलं तरी प्रयत्न केले तर नक्कीच यशस्वी होईल. प्रयत्न करण्याचं कधीही सोडायचं नाहीये. प्रयत्नांती परमेश्वर, बरोबर की नाही? प्रयत्न जर आपण सोडले तर आपण कुठल्याही कार्यामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो का? अजिबात नाही. कितीही प्रयत्न करा, आपले स्वप्न हे मोठे पहा. झोपेमध्ये स्वप्न पाहण्यापेक्षा आहे ना, जागेपणी स्वप्न पहा आणि जागेमध्ये जी बघा प्रत्यक्षपणे आपण जी स्वप्न पाहतो ना, ती स्वप्न सत्यामध्ये उतरवा, तरच त्याला किंमत आहे, नाही तर अजिबात नाही.
प्रत्यक्ष जर पाहायला गेलं तर कोणतंही कार्य यशस्वी होण्यासाठी आपल्याला काही गोष्टींचा त्याग करावा लागतो. चालेल, परंतु त्या गोष्टींचा त्याग केल्याशिवाय आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत, आपली जी स्वप्न आहेत ती स्वप्न सत्यामध्ये उतरण्यापर्यंत कोणीही रोखू शकत नाही. आणि जरी आपल्याला बघा कोणीही प्रत्यक्षपणे आडमार्गाने कोणी येत असेल तर ते प्रत्यक्षात आपल्या प्रयत्नाने, आपल्या मेहनतीने आणि अथक परिश्रमाने ते आलेले प्रसंग असतील किंवा संकट असेल, कुठलीही अडचण असेल, ती दूर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्याग व परिश्रम केल्याशिवाय कोणतेही कार्य यशस्वी होत नाही. जय जय रघुवीर समर्थ.